चाकरवाडीमध्ये आज अखंड हरिनाम सप्त्याचा सांगत्याचा कार्यक्रम पार पडला आणि 7 लाखाहून अधिक भाविक जे आहेत ते या चाकरवाडीमध्ये आले होते. यांच्या भोजनाच्या वाढण्याचं काम नेमकं कसं होईल, कोण करतील, स्केटर्स वगैरे आहेत का, स्वयंसेवक म्हणून सगळे जे भाविक आहेत ते या ठिकाणी स्वयंसेवक म्हणून काम करतील का, यासह अनेक प्रश्न जे आहेत ते माऊली भक्तांना पडत होते. मात्र कशा पद्धतीमध्ये या ठिकाणी वाढ झाली आहे, स्वयंसेवक म्हणून कुठून कुठून भाविक या ठिकाणी आले होते आणि सांगत्याच्या शेवटच्या पंक्तीचा मान जो आहे तो परळीतील माऊली भक्तांना मिळाला होता. आणि यासह आता मी ज्यांच्यासोबत चर्चा करणार आहे ते स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी काम केलं आहे आणि आता ते घराच्या दिशेने रवाना होत आहेत आणि ते अगोदर ते माझ्यासोबत आहेत. दादा, किती वेळ सेवा द्यावा लागली या ठिकाणी वाढ करण्यासाठी?
वेळेचं तर नियंत्रण राहिलंच नाही, कारण इथं आल्यानंतर वेळेचं असं टायमिंग कधी बघितलाच नाही की किती वाजले म्हणून. ह्या सेवामध्ये असं गुंतून गेलो होतो की बस ह्यातच समाधान झालो आणि इतकं आनंद व्यक्त होतो आहे की एवढ्या माऊली महाराज यांची इथं एवढा मोठा सोहळा होता, महाशिवपुराण होता, सोहळा होता एवढा मोठा, त्याला आम्हाला सेवाचा मौका भेटला, हीच आमच्यासाठी लई मोठी गोष्ट आहे. आणि आमचं ग्रुप आई तुळजाभवानी सामाजिक प्रतिष्ठान बीड हे अशा धार्मिक गोष्टींसाठी, राष्ट्रहितासाठी कधीही जागा राहतं, स्वच्छता मोहीम असं कधीही कोणत्याही गोष्टीत आम्ही राहतो.
मला एक सांगा, खरं तर Beed जिल्हा म्हणलं की वेगवेगळ्या चर्चेने परिचित असतो, मात्र भाविकांचा जिल्हा हे आता ही ओळख पडायला चालू झाली, कारण की 3 नारळी सप्ते Beed जिल्ह्यामध्ये झाली आणि त्यानंतर चाकरवाडीतल्या या पावन नगरीमधला हा सप्त्याचा कार्यक्रम.
काय आहे, बीडमध्ये पाठीमागं बरेच लोक फक्त निगेटिव्ह गोष्ट बघत होते, पण ॲक्च्युली बीडमध्ये पॉझिटिव्ह गोष्टसुद्धा भरपूर प्रमाणात आहे, पण दाखवण्याचा प्रयत्न वेगळा होत होता. आणि जे आज चाकरवाडीमध्ये जे एवढं मोठं भव्य मोठा सोहळा महाशिवपुराण झालं आहे, ह्याने नक्कीच बीडमध्ये एक चांगलं पॉझिटिव्ह वातावरण तयार झालेलं आहे आणि ह्या सेवाचा आमच्या प्रतिष्ठानाला मौका भेटला आहे, ही आमच्यासाठी सर्वात मोठी गोष्ट आहे.
दादा, पूर्ण तयारीनं आपण घरातून निघायचंय, भाविकांना महाप्रसाद द्यायचा आहे. नेमकी किती वेळ चर्चा वगैरे झाली त्यानंतर चाकरवाडीच्या दिशेने निघाले?
आमचं प्रतिष्ठान जे आहे आई तुळजा भवानी सामाजिक प्रतिष्ठान, आमच्या प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांना सांगायची गरजच पडत नाही. आम्ही फक्त सांगितले आपल्याला दादांची, माऊली दादांची सेवा करायची आहे. फक्त ग्रुपवर एक मेसेज टाकला तर 50 पोरं तयार झाले आणि 50 पोरांनी फक्त कधी निघायचं हा मेसेजची वाट बघत होते. आम्ही जसं सकाळी फ्रेश होऊन आंघोळ करून निघतो त्यावेळेस माऊली महाराजच्या इकडे येण्यासाठी पोरांनी आतुरतेने स्वतः येऊन उभा राहायचे आणि आम्हाला कॉल करायचे की आपल्याला तिकडे सेवेला जायचे. आणि सेवा करण्यासाठी आम्ही असं काही विचार ठरवलंच नव्हतं की इतकी सेवा करते तितकी, आमच्या मनातही नव्हतं की आमच्याकडून एवढी सेवा घडेल आणि दादाच्या आशीर्वादाने आम्हाला एवढी सेवा करायचा मौका भेटला आहे. आणि इथून पुढं सामाजिक प्रतिष्ठान जे आहे, इथून याच्या आधी मंदिराचे धरोहर वगैरे सगळे मंदिराचे काम आम्ही केलेले आहेत, सामाजिक पण काम किंवा अनाथ आश्रममध्ये अन्नदान करण्याचं काम केलेलं आहे. माऊली महाराजच्या आशीर्वादाने आम्हाला एवढा आशीर्वाद भेटावं की इथून पुढचे आम्ही सगळे कामं आम्ही माऊली दादांच्या आशीर्वादाने पूर्ण करतो.
दादा, आणखीन एक सांगायचं म्हणलं तर जे मोठ्या प्रमाणामध्ये 7 लाखाहून अधिक भाविक आले होते या ठिकाणी असा अंदाज देखील लावला जातोय. मात्र एवढ्या भाविकांना वाढण्यासाठी म्हणजे हँडल कसे करावे लागतात भाविक?
हँडल करण्यासाठी म्हणजे आमचे पूर्ण आई तुळजाभवानी सामाजिक प्रतिष्ठानचे आमचे जे सगळे कार्यकर्ते आहेत, त्यांनी पूर्णपणे जीव ओतून एकाही गोष्टीचा विचार न करता आणि कोणतीही गोष्ट म्हणजे जे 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 चिखल वगैरे आपण बघितलं असेल, पावसाने पूर्ण जमिनीची जी अवस्था झालेली आहे, त्यात कोणत्याही प्रकारचा विचार न करता आमचे कपडे वगैरे खराब होतील असा कोणताही विचार न करता प्रत्येकजण त्या गोष्टीच्या मागं पळत होता. प्रत्येकाला कशी सेवा आम्हाला देता येईल, कितीपर्यंत आम्हाला सेवा देता येईल आणि जेवढी जास्त आम्ही मेहनत करू तेवढी लोकांना जास्त सेवा देता येईल, त्या हिशोबाने आम्ही प्रयत्न करत होतो.
म्हणजे तुम्हाला पूर्ण वाढण्याचंच नियोजन दिलं होतं?
पूर्ण वाढण्याचं नियोजन केलं तर आम्ही ताटं धुतले, ताटं पण धुतले, आम्ही साफसफाई केली, खराट्याने सगळं म्हणजे झाड झुडून घर करून घेतलं.
आणि आता त्याच्यात
3 पोते मी परवा दिवशी आम्ही सगळ्या मित्रांनी 3 पोते मंडळातला कचरा सगळा उचलून आम्ही बाहेर टाकला. खाली बिसलेरी बाटल्या वगैरे सगळे उचलून आम्ही बाहेर व्यवस्थित सेवा.
किती सगळे स्वयंसेवक तुमचे किती आले होते ते?
आमचे आता सध्या इथं 40-45 लोक आलेले आहेत. आमचे 50-100च्या म्हणजे जवळजवळ आहेत, 100च्या जवळ कार्यकर्ते आमचे, पण आजच्या डेटला आम्ही 45 कार्यकर्ते इथं हजर आलेलो आहोत.
तुमच्यापर्यंत स्वयंपाक, जी बुंदी आहे, खिचडी आहे, ते जे आयटम जे आहेत जे व्यवस्थितरित्या तुमच्यापर्यंत टाइम टू टाइम अवेलेबल झाले?
सगळे टाइम टू टाइम अवेलेबल. इथं आम्ही सांगून टाकायचो त्यांना, वाकी टाकीवर मेसेज द्यायचो की आमच्या 3 नंबर पॅन्डलला आम्हाला नुकती संपली, भात संपला, तर तिथून ते ट्रॅक्टर भरून आमच्यासोबत आम्हाला टेबलावर पाठवून द्यायचे.
आता वॉकी टॉकीचा वापर केलेला आहे, कुणाकडे वॉकी टॉकी? अच्छा बर, वॉकी टॉकीचा वापर केलेला आहे. दादा, वेळेवर तुम्हाला सगळ्याला सगळं साहित्य मिळालं? अच्छा, हे वॉकी टॉकीचा वापर केला. किती पूर्ण वॉकी टॉकी आहे?
तसं म्हणलं तर 5 आहे, तर सध्या तरी एकच आहे. हे एक वॉकी टॉकी आम्ही सरांना तिथं कनेक्ट केलं होतं. एक एक हां, एका वॉकी टॉकीवर सगळे माईकवर.
म्हणजे तिथून तुम्हाला त्या माईक वरून ते सांगायचे आणि तुम्हाला पुरवायचे.
यस यस, आम्ही ते चेक केलं.
बाकी सगळं भाविकांना जे आहे, जे आले होते भाविक या ठिकाणी, जो महाप्रसाद तुम्ही त्यांना दिला, पूर्ण गरम होता खिचडी वगैरे?
पूर्ण गरम, पूर्ण म्हणजे असं नाही की ते थंड दिलं, तर पूर्ण गरम ते पूर्ण मन तृप्त जेवण करून गेले आणि खुशीने सगळ्यांना आशीर्वाद देऊन गेले. एक आहे.
थोडं अलीकडे ये भैया, जेवढे भाविक मला वाटतं इथं या ठिकाणी आले होते प्रत्येकालाच इथून जे प्रसाद जे आहे काही घरच्यासाठी देखील प्रसाद वगैरे घेऊन जात होते
हो, <clears throat> सर्व भाविक होते इथे जेवत बी होते आणि इथं महाप्रसादासाठी बुंदी केलेली ते घरी जाऊन घरी बी घेऊन जात होते, दुसऱ्याला पण देत होते, शेजारी पाजाऱ्याला कुटुंबाच्या सगळ्या सदस्यांना देत होते.
कुटुंबातल्या सगळ्यांना. या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र माऊली महाराजांच्या या पावन नगरीमध्ये आलेला प्रत्येक भाविक हा इतर भाविकांसाठी देखील महाप्रसाद घेऊन गेलेला आहे आणि या नगरीतला महाप्रसाद जो आहे तो प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचला आहे. पूर्ण महाप्रसाद जो आहे तो पूर्ण भाविकांना गरम दिला गेलाय आणि हे सगळे वाढपी म्हणून, हे स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी हे तयार झालेले मुलं होते. दिवसभर या ठिकाणी त्यांनी काम केले आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या चाकरवाडीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, Beed, चाकरवाडी.